आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर देशातही पन्नास टक्के मतदार महिला आहेत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी तसंच लोकांचा मतदान प्रक्रियेत सहभाग वाढवण्यासाठी महिलांनी स्वतः मतदान व मतदार जागृतीसाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी पैठण इथं केलं पैठण इथं आज महिला मतदारांचा मेळावा घेण्यात आला पैठण फुलंबरीच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना तहसीलदार स्वप्नील चव्हाण शिक्षक नोडल अधिकारी महिला अंगणवाडी सेविका विविध सामाजिक संस्थेच्या महिला पदाधिकारी निवडणुकीच्या कामकाजात सहभागी सर्व अधिकारी कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती जिल्हाधिकारी म्हणाले महिलांनी स्वयंस्फूर्तीनं मतदानाविषयी जागृती करावी तसंच स्वतः मतदान करावे आपल्या देशाचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीर सैनिकांनी आपले बलिदान दिले आणि आज आपण ज्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत आहोत ती लोकशाही अस्तित्वात आणली या लोकशाहीचं महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावणं आवश्यक आहे देशातील मतदार संख्येच्या महिला मतदारांची असून महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून कर्तव्य पार पाडावं ज्यांच्याकडे वर लहान बाळ आहे अशा महिला मतदारांच्या लहान बाळांना सांभाळण्यासाठी पाळणाघराची व्यवस्था मतदान केंद्रावर उभारण्यात येत आहे कोणतीही चिंता न बाळगता आपण मतदानाला जावे असे आवाहन जिल्हाधिकारी स्वामी यांनी उपस्थित महिलांना केलं स्थानिक कलावंत अंकुश बनसोडे यांनी चला मतदानाला जाऊया हे मतदान जागृती गीत सादर केलं तर अब्दुल कादर उर्दू हायस्कूल येथील विद्यार्थ्यांनी पठनाथ्याद्वारे मतदार जागृतीचा संदेश दिला